Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. आज विधान परिषद उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी भाजपच्या माजी मंत्री पंकजा मुंडे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. सोबत माजी खासदार प्रीतम मुंडे, कृषी मंत्री धनंजय मुंडे, विधान परिषद आमदार सुरेश धस यांच्यासह महायुतीचे नेते उपस्थित होते. आमदार सुरेश धस हे आष्टीचे असून ते बीड जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करतात. याबाबत आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी विधान भवन आवारामध्ये आमदार सुरेश धस यांच्याशी संवाद साधला. तसेच आज विधान परिषदेसाठी भाजपकडून माजी मंत्री पंकजाताई मुंडे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. याबाबत विधान भवन आवारामध्ये त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पाहूयात.
Sandhya Live, मी आज आहे विधान भवन परिसरामध्ये आणि माझ्यासमोर आहेत विधान परिषद आमदार सुरेश अण्णा धस. अण्णा, काय सांगाल, आत्ताच पंकजाताईंनी अर्ज भरलेला आहे विधान परिषदेवर, त्यांची जवळपास निवड होईलच, तर याबद्दल काय भावना आहेत तुमच्या?
नाही, अतिशय चांगला निर्णय भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी घेतलेला आहे. या निर्णयाची आवश्यकता होती, स्वतः त्यांच्यासाठी म्हणून नाही तर सर्व कार्यकर्ते, जनता आणि जे आहेत त्यांना मानणारा जो वर्ग आहे त्या सगळ्या वर्गाचा, संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांची इच्छा होती की त्यांचं कुठेतरी त्यांना संधी दिली पाहिजे. कारण कालची जी निवडणूक होती त्याच्यामध्ये जर आपण एकंदरीत पाहिलं तर खूप मोठी मोठी लोकं जे मंत्रिपदावरती राहिलेले सुद्धा पराभूत झालेले आहेत, जास्तीच्या मताने पराभूत झालेले, त्यांचाही पराभव झाला आहे, परंतु सन्मानजनक म्हणजे अतिशय कमी मताने लोकसभेला 6,000-6,500 मताने पराभव होणं हे काही मोठी बाब नाही. निसटता आणि दुर्दैवी पराभव झाला आणि त्याच्यामुळं सर्वांची मागणी होती की त्यांना कुठेतरी संधी दिली पाहिजे.
आणि दुसरा एक प्रश्न, ओबीसी समाज हा जो आहे तो संतुष्ट राहील, भाजपाकडून कुठेतरी सर्व जातींना एक स्थान देण्याचा प्रयत्न होतोय का, याबद्दल तुमचं काय मत आहे?
निश्चितपणे या बाबतीमध्ये ओबीसी असेल, मराठा असेल, हे समन्वय पण ह्याच्यामध्ये साधण्याचा प्रयत्न पार्टीच्या वतीने होईल. काही बाबी आहेत की आत्ता पाठीमागं काही जण म्हणले होते की हे दोन्ही प्रश्न जे आहेत ते समोरासमोर बसून मिटवले पाहिजेत. आता त्या ओबीसी आहेत म्हणून फक्त सतत सतत त्यांच्या बाबतीमध्ये ओबीसी म्हणणंच योग्य नाही, इतरही घटकामध्ये त्यांना मानणारा वर्ग आहे.
आणि दुसरी एक गोष्ट की काल अंबादास दानवेंनी जो प्रकार विधान परिषदेत केला, जी शिवेगाळ झाली आणि प्रसाद लाड त्यांचं आपण पाहिलं, तर याबाबत तुम्ही पण एक ज्येष्ठ सदस्य आहात, तुमचं काय मत आहे? सभागृहात असं होणं उचित आहे का?
नाही, मी ते सभागृहामध्ये काय घडलं हे पाहिलेलं नाही, परंतु मीडियावरतीच वाचलं. तर साधारणतः वरिष्ठ सभागृहामध्ये तरी शिवीगाळ एकमेकावरती करणं किंवा काय हे योग्य नाही. आणि जे काही घडलेलं आहे ते मी पाहिलेलं नाही. मी दानवे साहेबांशीही बोलेल आणि यांच्याशी बोलेल.
उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, तर नॅचरली उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्याला आनंदच होत असतो. ही संधी आहे, हा सन्मान आहे. मला बरं वाटतंय, मला आनंद होतोय माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांसाठी, कारण ते 5 वर्ष सतत प्रतीक्षा करत होते आणि अथकपणे ते माझ्या पाठीशी उभे राहिले. त्यांच्यासाठी मला आनंद होतोय. मला दुःख होतंय की ते 5 कार्यकर्ते ज्यांनी स्वतःचा जीव दिला माझा पराभव न पचू शकल्यामुळे, आज मी हे त्यांना समर्पित करते आजचा दिवस, आजची संधी. पण त्यांनी हे केलं याचं मी समर्थन नाही करू शकणार. त्यामुळे कोणी असं प्रेमापोटी असं करू नये एवढंच मी परत सांगेन. आणि माझे पक्षातले श्रेष्ठी राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, आमचे अमितभाई शहा नेते आमचे आणि ते जगाचे नेते नरेंद्रजी मोदी यांचे आभार मानते. आणि आमच्या राज्याचे नेते देवेंद्रजी फडणवीस, आमचे बावनकुळे आमचे प्रदेशाचे अध्यक्ष आणि पूर्ण कोर टीमचे सुद्धा मनापासून आभार मानते.
येणाऱ्या काळामध्ये मंत्रिमंडळात पंकजा मुंडे महाराष्ट्रात दिसतील.
संपूर्णतः हा विषय संघटनेचा निर्णय आहे आणि संघटनाच ठरवेल याचा मला विश्वास आहे. ते त्यांचा निर्णय घेतील, आम्ही आमचं काम करत राहायला पाहिजे. संघटनेचा विषय असल्यामुळे मी त्याच्यात काही भाष्य करणार नाही.
ताई, नव्या पर्वाची नवी सुरुवात झाली, काय संकल्प असणार आहे?
मला माहीत नाही नवीन पर्व वगैरे सुरू झालंय का, पण माझ्यासाठी एक नवीन जुनाच सगळं आहे, फक्त परत इथे यायला मिळालं. म्हणजे मध्य प्रदेशमध्ये 5 वर्ष राहिले, दिल्लीत राहिले आणि आपल्या महाराष्ट्रापासून दूर होते. आता परत आल्यावर एकदम छान वाटतंय, अगदी कालच आले होते असं वाटतंय.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.